इकडे मी 4 बटाटे किसून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी 4 लसणीच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता कापून घेतलेला आहे. हा चाट मसाला आहे. फ्लेक्स घेतला 1 चमचा. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. मीठ घेतलंय चवीपुरतं. हा आहे तांदळाचा पीठ. मी तांदळाचा पीठ वापरते, तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. आणि पीठ आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे मिक्सअप करताना. अगदी आपण पीठ मळतो ना तसं आपल्याला घट्ट मळायचं आहे. मला अजून थोडा ओलसर वाटतंय म्हणून मी 1 चमचा हे बघा, असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण पीठ मळतो ना सेम तसंच मळून घ्यायचं आहे. आता आपण पुढच्या प्रोसेस करूया. हे आपल्याला एका चॉपिंग बोर्डवरती घ्यायचं आहे आणि असं मळून चांगलं त्याला घ्यायचं आहे परत. हे जर तुम्हाला लहान मुलांना टिफिनला वगैरे द्यायचं असेल तर बटाटे आधीच उकडून फ्रीजमध्ये ठेवायचे. आता याच्यावरती मी सुकं पीठ टाकते थोडं. आपण भाकरी थापतो तसं थापून घ्यायचं आहे.
आणि मग लाटणीच्या साहाय्याने आता हे आपल्याला असं जाडसर लाटून घ्यायचं आहे आणि कटरच्या साहाय्याने याच्या चारी बाजू कापून घ्यायचे आहेत. आणि हे आपण साईडला ठेवूया. आणि मग आपण ह्याच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत अशा. आणि मग आपल्याला असं साईडने थोडासा शेप द्यायचा आहे परफेक्ट. हे बघा, आधी मुलांच्या टिफिनला वगैरे तुम्हाला द्यायचं असेल तर ह्या अशा वड्या बनवून थोडंसं याच्यावरती सुकं पीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि नंतर मग ज्यावेळेस सकाळी आपला टिफिन वगैरे करून द्यायचं असेल त्यावेळेला ते तळून द्यायचं त्यांना. हे जे आपलं उरलेलं आहे जे साईडच्या कडा त्याला असं राऊंड शेप करायचं आणि ह्याला त्याच्यामध्ये थोडंसं चीज ट्यूब टाकून असंही मुलांसाठी करू शकतो आपण. चला आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. इकडे तुम्ही बघता याच्यावर मी सुकं पीठ लावलेलं आहे आणि आता मी हे तळायला घेते. इथे मी तेल तापत ठेवलं आहे.
ही आहे माझी क्रिस्पी बटाट्याची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.